रिटायर होण्यासाठी काय प्रशिक्षणाची गरज आहे? रिटायरमेंट म्हणजे retirement funds, but it is not only retirement funds. की मी जर पैसे खर्च केले तर सगळे पैसे संपले तर करू काय? पण दुसरा सगळ्यात महत्वाचा पेपर काय बरं? त्यामुळे माझं माझ्या बरोबरचं नातं काय आहे, मी कोण आहे, माझा आयुष्यातला पर्पज काय आहे, काय बरं असतं हे पॅसिव्ह इन्कम? तसंच अनेक जण म्हणतात शेअर ट्रेडिंग करून मी पॅसिव्ह इन्कम निर्माण करेन. संवेदनतर्फे आम्ही निवृत्ती नियोजन तयारी सेकंड इनिंगची या उपक्रमाअंतर्गत जवळपास 600हून अधिक कार्यक्रम आतापर्यंत घेतलेत. तुम्ही माझ्याकडे बघून मला म्हणाल की मी कसं शक्य आहे, तर मी अगदी I started my career with retiring people. मी वयाच्या 23व्या वर्षी पहिला रिटायरमेंट प्लॅनिंग प्रोग्राम घेतला पोलिसांसाठी. मग नंतर DGP Pravin Dikshit होते त्यावेळेला आम्हाला संपूर्ण महाराष्ट्र पोलिसांसाठी हे कार्यक्रम घेण्याची संधी मिळाली. त्यामुळे माझा महाराष्ट्रभर प्रवास झाला. हजारो लोकांना आतापर्यंत आम्ही रिटायरमेंट होण्यासाठीचं प्रशिक्षण दिलेलं आहे. आता अनेक जण म्हणतात रिटायर होण्यासाठी काय प्रशिक्षणाची गरज आहे, पण आज आयुर्मान खूप वाढत चाललेलं आहे. सो हे वाढत चाललेलं आयुर्मान, बरेच जण म्हणतात मी काही एवढं फार जगणार नाही, पण ज्यावेळेला 1947 साली देश स्वतंत्र झाला त्यावेळेला सरासरी भारतीय आयुर्मान किती होतं कल्पना आहे आपल्याला?
45.
तर साधारण होतं 48. कारण का तर बालमृत्यूचं प्रमाण खूप होतं, अनेक साथीचे आजार होते. मात्र आता काय झालंय, आता आरोग्याच्या सोयीसुविधा, कोविडचं देखील 1-2 वर्षातच वॅक्सिन बनायला लागलं. पूर्वीच्या काळात मोठे साथीचे आजार आल्यावरती पटकन वॅक्सिन आणि या गोष्टी होत नव्हत्या. त्यामुळे आज झालंय असं की भारताचा सरासरी आयुर्मान जे आहे ते 77 वर गेलंय. आता मला सांगा, सरासरी कशी काढली जाते? सरासरी ही जास्तीत जास्त आणि कमीत कमी या दोघांचं ॲव्हरेज काढलं जातं ना. मला सांगा, जास्तीत जास्त जगायची शक्यता कोणाची आहे? ज्याला आरोग्याच्या सुविधा चांगल्या मिळालेल्या आहेत, सगळ्या उत्तम सोयीसुविधा ज्यांना मिळालेल्या आहेत, त्यांची जगायची शक्यता जास्त आहे. जर आज आपण रविवारच्या दिवशी सकाळी रिटायरमेंट प्लॅनिंगचा प्रोग्राम अटेंड करायला जमत असू तर आपण बेसिक काही व्यवधानामधनं मुक्त होऊन पुढे जाण्याचा विचार करतोय. म्हणजे आपण सगळेजण साधारण त्याच कॅटेगरीमध्ये येणारी मंडळी होत.
बरोबर? म्हणजे आपली शक्यता तर 77च्या पलीकडे जाण्याचीच आहे. आणि जर रिटायरमेंटचं एज हे साधारण आपण 58 किंवा 60 जर पकडत असू आणि आज आपण एक ॲव्हरेज आपल्याकडे जमलेली मंडळी ही 60 वर्षाची आहेत किंवा 60तली आहेत असं जरी आपण प्लॅन केलं तरी पुढे जाऊन जगायचे वर्ष किती हातात आहेत, तर किमान 20-25 वर्ष दिसतात, 77च्या पलीकडे जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे 20-25 वर्ष हा कालावधी छोटासा आहे का की जो असा लगेच निघून जाईल? नाही ना. तर त्यामुळे हा कालावधी छोटा नसल्यामुळे आपल्याला अनेक गोष्टी यांचं जे प्लॅनिंग आहे ते करणं अतिशय गरजेचं आहे. आणि हे जर नीट आपण प्लॅनिंग केलेलं नसेल तर काय होईल बरं, आपण थोडेसे गोंधळलेल्या अवस्थेत जातो. आणि आज होतंय असं की रिटायरमेंटसाठी जे जे लोक आज येत आहेत त्या टप्प्यात जरा थोडेसे ते मानसिक स्वास्थ्य त्यांचं थोडा चिंतेत गेलेलं असतं. कारण का ते एक सरळ सरळ दिसणारी गोष्ट काय असते ती म्हणजे पगार बंद होणार आणि पेन्शनवरती सगळ्या सोयी करायच्यात, बरोबर? लक्षात येते? जर तुम्हाला पगार बंद होऊन पेन्शनवरती जायचं असेल तर हा झाला एक मूलभूत बदल. पण ही रिटायरमेंट फक्त रिटायरमेंटचा फंड घेऊन येते का? बघा मित्रांनो, रिटायरमेंट खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला रिकामा वेळ देखील घेऊन येते. जे 8 ते 9 तास आणि त्याच्यासाठी प्रवास एक एक तासाचा पकडला तर आपले एक 10 तास कुठेतरी फिक्स वेळेमध्ये जात होते. रिटायरमेंटचा एक दिवस आणि त्यानंतर आपण पूर्णपणे घरी किंवा पूर्णपणे त्या वेळेसाठी मुक्त, त्यासाठी कोणी आपल्याला विचारणार नाहीये. अशा वेळेला रिटायरमेंट फक्त रिटायरमेंट फंड्स घेऊन आलेली नाहीये, फक्त पेन्शनवरती गेलेली नाहीये, खूप मोठ्या प्रमाणात रिकामा वेळ घेऊन आली आहे. आणि रिकामा वेळ हा अनेकांना खायला उठतो. त्यात झालेलं असं आहे की अनेकांचं ज्या वेळेला आपण कार्यालयामध्ये होतो त्या वेळेला घरच्यांचं त्या काळात काय काय चालू आहे याबद्दलचा अवेअरनेस आपल्याला नाहीये. रोज अंघोळ करणारे पहिले कोण होता? आपण होत. कारण का तर ऑफिसला जायचं. रिटायरमेंटचा सेलिब्रेशनचा दिवस आणि त्याच्या पुढच्या दिवशीपासून मुलगा म्हणेल जरा बाबा मला जाऊ द्या, मला पुढे जायचंय. सुनबाई म्हणतील अहो मला पण कुठे काम आहेत. नातवंड म्हणतील अहो आम्हाला शाळेत जायचंय. जो कुटुंब प्रमुख पदाच्या खुर्चीत आपण होतो, आता ही अवस्थाच काय आहे की ज्या कुटुंब प्रमुख पदाच्या खुर्चीत आपण होतो, आता आपली मुलं ही गृहस्थाश्रमात आलेली आहेत. सो त्यांना त्या कुटुंब प्रमुख पदाच्या खुर्चीत बसवण्याची ही जी अवस्था आहे त्याला सेकंड इनिंग म्हणतात, त्याला वानप्रस्थाश्रम म्हणतात. अनेक जण म्हणतात की वानप्रस्थाश्रम म्हणजे आता सगळं सोडायचं आणि वनात निघून जायचं. वनाबिनात काही जायची गरज नाहीये, इथेच राहूया. फक्त जे अधिकार पदाची खुर्ची आपण आजपर्यंत चालवत होतो ती आता आपल्याला पुढच्या पिढीला सुपूर्त करायची आहे, द्यायची आहे. आणि ती दिलेली खुर्ची ही ते व्यवस्थित सांभाळतात की नाही, किंवा त्यांना काय अडचण येते का, आणि त्यांना अडचण येत असेल आणि त्यांनी ती अडचण विचारली तर मला त्यात इंटरव्हीन करायचंय. अदरवाईज नुसते सल्ले देणाऱ्या सासूबाई, सासरे, बाबा, आई कोणी नको आहेत. का? कारण का तर ज्या गोष्टी तुम्ही त्या अधिकारपदाच्या खुर्चीमध्ये असताना शिकलात, थोडंसं ठेचाळलात, थोडंसं दुखापत झाली, कुठेतरी खरचटलं, थोडं रक्त आलं, पण त्या आठवणी घेऊन तुम्ही काही गोष्टी शिकलात. आता तो अनुभव तुमच्या पुढच्या पिढीला पण घ्यायचा असेल, तुम्हाला वाटते अरे त्याला दुखापत होईल, खरचटेल, नको, पण त्यांना जर तो अनुभव आयुष्याचा घ्यायचा आहे तर तो घेण्यापासून आपण का थांबवावं? त्यांना जर तो धडपडून खरचटूनच घ्यायचा असेल तर तो त्यांना त्यांचा आनंद घेऊ द्यावा. फारच खरचटत असेल, लागत असेल तर आपण म्हणून विचारू शकतो की या समस्येतनं तुम्ही जाताय, त्या समस्येतनं मी गेलेलो आहे, मला त्याचं सोल्युशन धडपडून खरचटून मी काढलेलं आहे, देऊ का? ते जर म्हणाले नको तर द्यायचं नाही. आणि जर म्हणाले की हो आम्हाला हे सोल्युशन हवंय, बाबा, आई, सासूबाई सांगा, तर मात्र आपण सांगायचं आहे. अदरवाईज आपण आता अधिकार पदाच्या खुर्चीतनं बाजूला झालेले आहोत, या सगळ्याची जाणीव होणं अतिशय गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण रिटायर्ड होताना बरेच उच्च अधिकारी पदावरनं रिटायर होतात, ते लोक रिटायर झाल्यानंतर ती जर स्वीकारलं नसेल मनातनं तर मात्र कुटुंबियांबरोबर नियोजन अधिक त्यांना कठीण जातं. कारण का तर माझ्या एका सहीनी किंवा माझ्या एका शब्दानी 10 जण लगेच लगबग करत पळायची, ही जी अधिकारपदाची ही जी पॉवरची सवय आहे, ही पॉवरची सवय मला नीट परत आता नाहीये माझ्याकडे, हे समजून घेऊन त्या कन्क्लुजनवरती येऊन स्वीकारणं हे खूप कठीण गोष्ट आहे. पण ही जर नाही स्वीकारली तर अनेक पातळीवरती अडचणी आहेत. म्हणजे आपल्याला वाटत असतं रिटायरमेंट म्हणजे retirement funds, but it is not only retirement funds. 10वीच्या परीक्षेमध्ये किती पेपर असतात?
सो त्याप्रमाणे जर मला गणित हा विषय आवडतो, मी गणिताचा एकदम प्रचंड असा अभ्यास केला की मी गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवेन, मी बोर्डातनं पहिला येईन गणितात, इतका निपुण विद्यार्थी तयार झालो. पण मी त्या इतर सगळ्या पेपर्सची काही तयारी केली नाही, मी त्या पेपर्सना बसलो पण नाही, पण मी गणिताच्या पेपरमध्ये बोर्डात पहिला येणारे रँकचे नंबर मिळवले. काय होईल बरं? मी SSC बोर्डातला किंवा ICC बोर्डातला 10वीचा उत्तीर्ण विद्यार्थी तरी असेल का? थोडंसं 30-35 वर्षाचा हा जो काळ अर्थार्जनाच्या आपण सगळ्या चौकटीत होतो आणि तुमची जी पिढी आहे आज रिटायरमेंटच्या टप्प्यावरती आहे, त्याला आम्ही सँडविच जनरेशन म्हणतो. का बरं सँडविच जनरेशन म्हणत असू? कारण तुम्ही अशा पिढीला रिप्रेझेंट करताय की तुम्ही तुमच्या आधीच्या पिढीसाठी सगळं केलं, पुढच्या पिढीसाठी सगळं करताय. सगळे बदल रिप्रेझेंट होताना पाहिलेत. आपल्यापैकी कोणी इमॅजिन केलेलं लहानपणी शाळेत असताना की ना मी आता या कार्यक्रमाला येणार आहे, त्याला मी असं गुगल मॅपवरती लोकेशन बघून येईन, किंवा मुलाचा अमेरिकेतनं फोन आला तर मी असा व्हिडिओ कॉलवरती बोलीन, ही अशी टेक्नॉलॉजी येईल, घरात वायफाय नावाची गोष्ट असेल, घरात TV असा मोठा स्क्रीनचा वगैरे लागलेला असेल, हे तुम्ही तुमच्या लहानपणी इमॅजिन केलेलं? तरी या गोष्टी घडल्या, तरी या गोष्टी स्वीकाराव्या लागल्या. सो त्यामुळे बदल स्वीकारणं हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे. आणि 30-35 वर्ष आपण बरेच जण अशा कौटुंबिक बॅकग्राऊंडमधून आलेले असतो की जिथे आदल्या पिढीने काही फार सगळं करून ठेवलेलं नाहीये. पहिलं घर, पहिली गाडी, या सगळ्या गोष्टी तुम्ही घेतल्यात आणि त्यासाठी प्रचंड प्रमाणात काटकसरीनी जगलेलो आहोत. सो त्यामुळे आर्थिक गोष्टींबाबत प्रचंड प्रमाणात इन्सिक्युरिटी आहे की मी जर पैसे खर्च केले तर सगळे पैसे संपले तर करू काय? सो त्यामुळे आपण पैसे खर्च करण्याबाबत प्रचंड कॉन्शियस होत. आणि त्यामुळे होतं काय, आपली पुढची पिढी ज्या वेळेला स्विगी, झोमॅटो, झेप्टो, क्रेप्टो या का सगळ्या याच्यावरनं सामान मागवते, शॉपिंग करते, त्यावेळेला आपल्या मनात धडकी भरते. पण लक्षात घ्या, अर्थव्यवस्था नवीन टप्प्याकडे जात असते. तुम्ही निवृत्तीला आलात, पण तुमचं रिटायरमेंटचं उत्पन्न त्या वर्षाचं आणि जर तुमच्या पुढच्या पिढीचं तिशीच्या आतमध्येच उत्पन्न हे जर सेम पातळीवरती आलंय काळ बदललेला आहे, तर तो बदललेला काळ थोडा आपण देखील स्वीकारणं गरजेचं आहे. सो त्यावरती फक्त टीका टिप्पणी करत राहिलो तर आपण पुढच्या पिढीला नकोसे होऊ, त्या पलीकडे काहीच होणार नाहीये. सो त्यामुळे लक्षात हे घ्या की आर्थिक नियोजन हा त्यामधला एक अतिशय महत्वाचा पेपर आहे, त्याबद्दल आज आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. पण दुसरा सगळ्यात महत्वाचा पेपर काय आहे बरं, तर तुमचं तुमच्या स्वतःबरोबरचं नातं काय आहे, तुमचं तुमच्या जोडीदाराबरोबरचं या टप्प्यावरचं नातं काय आहे. माणूस एकटा जगणं खूप कठीण आहे आणि या टप्प्यात अशी देखील वेळ येऊ शकते की आपला जोडीदार आपल्याला सोडून जाऊ शकतो. काय आपण या जगात सगळेजण कायमस्वरूपी राहायला आलेले नाही आहोत. तर त्यामुळे या टप्प्याला देखील स्वीकारायचं कसं? कोणीतरी मागे राहणार आहे, कोणीतरी निघून जाणार आहे. आणि या टप्प्यावरती एकत्र असताना देखील रिटायर होईपर्यंत 9-10 तास वेळ मिळत नव्हता, आता ना भांडायला जास्त वेळ मिळतोय. कारण का तर प्रॉब्लेम तेच आहेत जे 20-25 वर्षापूर्वीचे होते, पण ते अनरिझॉल्ड इश्यूज आहेत. ते अनरिझॉल्ड इश्यूजसाठी वेळ आता खूप मिळाल्यामुळे लक्षात घ्या, 60 नंतर होणारे डिवोर्सेस ह्या देखील आम्ही खूप मोठ्या प्रमाणात हाताळणारा विषय आहे या क्षणाला. आणि हे कोणाबाबत होतंय? हे निम्न उत्पन्न गटामधल्या लोकांसाठी होत नाही, ज्यांच्याकडे रिटायरमेंट फंड्स कोटींमध्ये आहेत, घरं 2-2 3-3 घेऊन झालेली आहेत, अशा परिस्थितीमध्येच 60 नंतर होणारे डिवोर्सेसचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे. सो त्यामुळे या टप्प्यावरचं सहजीवन हा देखील आयुष्यातला एक महत्वाचा कप्पा आहे. लक्षात घ्या, जर आपल्याकडे पूर्ण पैसे भरपूर आहेत, तुमच्याकडे प्रत्येकाकडे 20-20 कोटीचा रिटायरमेंट फंड आहे, पण मॅरिटल लाईफमध्ये तुम्ही एकदम अपसेट आहात, are you a happy person? किंवा आपण असे व्यक्ती आहोत की मला एकटं राहायला फार भीती वाटते किंवा घाबरतो मी, एकटं राहणं मला अजिबात जमतच नाही. तर लक्षात घ्या, आपण आपल्याला पण कंपनी द्यायला घाबरत असू किंवा आपली आपल्याला देखील कंपनी आवडत नसेल, तर माझी कंपनी अजून कोणाला तरी कशी आवडेल? त्यामुळे माझं माझ्या बरोबरचं नातं काय आहे, मी कोण आहे, माझा आयुष्यातला पर्पज काय आहे, त्या उद्दिष्टाने विचार करणं हे देखील सेकंड इनिंगची तयारीमध्ये येतं. त्यानंतर माझं सोशल लाईफ काय आहे? मी जिकडनं रिटायर्ड झालो तिकडची मंडळी माझ्याकडे गेला बाबा एकदाचा सोडून, नसती गेली साहेबांची कटकट. आज आहेत तर साहेब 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 करतायत, नंतर 2 महिन्यानंतर आता तुमची सही चालणार नाही, आता तुमचा आमच्यावर हुकूम चालणार नाही. फुटपाथवरनं जरी दिसले लांबून तरी क्रॉस करून निघून जातील लोक. असं सोशल लाईफ आहे का आपलं? की आपलं सोशल लाईफ असं आहे, काही जण जे ज्युनियर ज्यांना आपण घडवलंय ते रस्त्यात दिसले तरी फुटपाथवरती सुद्धा पाया पडतात, सर आज तुमच्यामुळे प्रमोशन मिळालं, हे बघा आत्ताच नवीन गाडी घेतली, सर घरी जेवायला येता का? ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा मॅटर करतात, because माणूस हा सोशल ॲनिमल आहे. सो त्यामुळे आपल्याला सामाजिक गोष्टी या देखील महत्वाच्या आहेत. तसंच आपलं आपल्या पुढच्या पिढीबरोबरचं नातं कसं आहे? अनेक वर्षांचे मनात अनेक राहिलेली किलमिश राहिलेली असतात. ज्या वेळेला मुलं कमावती नसतात तोपर्यंत ती ऐकून घेतात. नंतर आता या टप्प्यात त्यांना अनेकांच्या बाबतीत असं आलं असेल की तुमच्या 1 रुपयाची गरज त्यांना नाही आहे, इतके उत्तम पगार आणि उत्पन्नावरती तुमची मुलं असण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत पण तुमचं नातं कसं आहे? माझ्या पैशावरती कोणीतरी डिपेंडंट आहे त्यावेळचं नातं वेगळं, आणि माझ्या 1 रुपयाचीही आवश्यकता नाहीये तरी माझ्याशी नातं कसं आहे हे समजून घेणं इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे लक्षात घ्या, काही जण उशिरा आले त्यांच्यासाठी सांगतो की हे आपल्या 10वीच्या परीक्षेचे वेगवेगळे पेपर आहेत. यातल्या फक्त एकाच पेपरची तयारी केली आणि त्यात उत्तीर्ण झालो, अगदी त्यात बोर्डात पहिला आलो, पण इतर सगळ्या पेपर्समध्ये 0 मार्क किंवा पेपरलाच गेलो नाही, तरी आपण साधे दहावीतले देखील पासआउट किंवा उत्तीर्ण विद्यार्थी नसतो. त्यामुळे या प्रत्येक पेपरमध्ये किमान पासिंग मार्क मिळवायचे तर आपल्याला या निवृत्तीनंतरच्या 20-25 वर्षाचं आयुष्य आहे, छोटं आयुष्य नाही आहे. सो या 20-25 वर्षाच्या आयुष्याला सामोरं जाताना या सगळ्या पेपर्सची तयारी करायची. आज आपण जे जमलेलो आहोत त्यावेळेला आपण चर्चा करणार आहोत आर्थिक नियोजन या विषयावरती इन डिटेलमध्ये आज आपण चर्चा करूया. तुम्हाला म्हणालोच की हे सगळ्या विषयांची तयारी करायची असेल तर प्रत्येक विषयाला 2-2.5 तास देणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही रेसिडेन्शियल प्रोग्राम्स देखील घेतो, रिट्रीट्स घेतो. तयारी सेकंड इनिंगची अलिबागच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला शिकता येतं. पण आज आपण त्यातला एका विषयाची तयारी करूया.
जसं जाधव मॅडम म्हणाल्या की रिटायरमेंट म्हणजे मला एक दिसतंय आता पगार बंद होणार and 1/3 of your last salary is pension. आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा दिवस कोणाचाही काय असतो बरं? ज्या दिवशी तो मेसेज वाचतो ना, सॅलरी क्रेडिटेड, तो SMS एकदा बघितला की असं दिल को ठंडक पोहोचतीये, हो की नाही? पण आता आकडा तो छोटा होणार. काही जणांच्या बाबतीमध्ये जे सरकारी सेवांमधनं निवृत्त होणारे नाही आहेत, ज्यांना पेन्शन नाही आहे, त्यांना तर पेन्शन नाहीच आहे, त्यांना जे काही रिटायरमेंट फंड्स मिळालेत त्यातनंच त्यांची पेन्शन त्यांना तयार देखील करायची आहे. सो रिटायरमेंट नंतर पेन्शन किंवा दर महिना माझं आयुष्य कसं जगता येईल यासाठीचे आर्थिक नियोजन करताना काही गोष्टी समजून घेणं फार महत्वाचं आहे. आणि त्यात म्हटलं जातं मला आता पॅसिव्ह इन्कम हवाय. ऐकलाय शब्द अनेकांनी, पॅसिव्ह इन्कम? काय बरं असतं हे पॅसिव्ह इन्कम? मुळात ऍक्टिव्ह इन्कम आणि पॅसिव्ह इन्कम मधला फरक काय?
ॲक्टिव्ह इन्कममध्ये तुम्ही स्वतः काम करून वेळ दिला आहे आणि पॅसिव्ह इन्कममध्ये तुम्ही काही न करता पैसे तुम्हाला भेटतात.
अगदी बरोबर,
म्हणजे हे आहे की त्याच्याकरता तुमची वेळ आणि हे द्यायचं लागत नाही.
व्हेरी गुड. सरांचं नाव काय?
प्रकाश
प्रकाश अटक. प्रकाश अटक सरांनी सांगितलेलं आहे की ऍक्टिव्ह इन्कम म्हणजे असं की ज्याच्यासाठी मला वेळ द्यायचा आहे. मी त्यात थोडासा अजून भर देतो की वेळ, माझे मानसिक आणि बौद्धिक कौशल्य आणि श्रम हे देखील द्यायचे. माझी सगळी कौशल्य जी मी आतापर्यंत शिकलेलो ते वापरून ज्या वेळेला मी माझा वेळ देत असीन आणि त्यातनं अर्थार्जन करत असीन तर त्याला काय म्हटलं जातं? Active income. आणि पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय? पेन्शन हे पॅसिव्ह इन्कमचं सगळ्यात उत्तम उदाहरण आहे की जिकडे एक लाईफ सर्टिफिकेट दिल्याशिवाय दुसरं काही करावं लागतं का? हजेरी मास्टरवर जाऊन करायची आहे, वेळ द्यायचा आहे, नाही द्यायचा आहे, मेंटल रिसोर्सेस द्यायचे नाही द्यायचे, आणि तरी माझ्या अकाउंटमध्ये दर महिन्याला पैसे येणार आहेत. याला काय म्हटलं जातं? Passive income. आता पॅसिव्ह इन्कमचे आणखीन वेगवेगळे प्रकार या देखील आहेत. पण अनेक जण म्हणत असतात की मी ना फ्लॅट भाड्याने देईन आणि ते भाडं हे माझं पॅसिव्ह इन्कम आहे. ज्यावेळेला एक किंवा दोन फ्लॅट आपण भाड्याने देऊ आणि ते आपल्या विदिन रीच असतील तर तेवढा आपला मेंटल रिसोर्सेस देणं शक्य आहे. पण 3 आणि 4 फ्लॅट किंवा प्रॉपर्टी या आपण भाड्याने चढवलेल्या आहेत आणि त्यातनं मला भाडी येत आहेत, त्या भाडी वसूल करायची आहेत. कोविड सारखा मध्येच काळ येतोय ज्याला कोणी भाडं देत नाहीये, मग ह्याला मला ऍक्टिव्ह इन्कम म्हणता येईल का?
तसंच अनेक जण म्हणतात शेअर ट्रेडिंग करून मी ऍक्टिव्ह इन्कम माझं पॅसिव्ह इन्कम निर्माण करीन. So is it a passive income? जो मला माझं मेंटल रिसोर्सेस, वेळ द्यायचा आहे, मी सतत काय ते शेअरचा भाव झाला, त्याचं काय ट्रेड लावू काय नाही लावू, याच्यामध्येच विवंचनेत ते आकडेच सगळीकडे फिरतोय, तर हे माझं पॅसिव्ह इन्कम आहे का? सो पॅसिव्ह इन्कम समजण्यासाठी कर्म सिद्धांतामधली सगळ्यात महत्वाची संकल्पना आहे क्रियमाण कर्म आणि संचित कर्म. तिसरी संकल्पना आहे प्रारब्ध कर्म, पण आज त्याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये नको जाऊया. पण इन्व्हेस्टमेंट मॅनेजमेंट करण्यासाठी किंवा रिटायरमेंट ही संकल्पना नीट समजून घेण्यासाठी क्रियमाण कर्म आणि संचित कर्म यातला फरक समजून घेणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि रंजक आहे. क्रियमाण कर्म म्हणजे काय? मला तहान लागली, मग मी ही बाटली उचलली पाण्याची, बूच उघडलं आणि एक घोट पाणी प्यायलो. हे काय होतं? माझं कर्म होतं. त्यातनं माझा सुकलेला घसा लगेच ओला झाला, मला माझी तृष्णा भागली. सो ज्या कर्मामधनं त्वरित फळ मिळतं त्याला काय म्हटलं जातं? क्रियमाण कर्म. आणि संचित कर्म म्हणजे असं कर्म की जे मी केल्यानंतर मला त्वरित फळ मिळत नाही. भात शेती हे काय क्रियमाण कर्म आहे. लावला भात, 2-3 महिन्यामध्ये मला माझं पीक मिळून गेलं. शेती हे क्रियमाण कर्म आहे. पण आंब्याचं झाड लावलं आता 3 महिने 6 महिन्यात फळ येणार आहे, 5-5 6-6 वर्ष मला थांबावं लागणार आहे. आणि ते एकदा छान डेरेदार वृक्ष तयार झाला की मग मला फार काळजी पण घ्यायची नाहीये आणि मला आंबे दर सीझन मध्ये मिळत राहणार आहेत. सो गुंतवणूक समजून घेण्यासाठी आपल्याला संचित कर्म समजून घेणं गरजेचं आहे. पण ज्या वेळेला आपण नोकरीच्या पार्श्वभूमीतनं आलेलो असतो, आपल्या ऍक्टिव्ह इन्कमच्या सगळ्या पार्श्वभूमीतनं आलेलो असतो, तोपर्यंत मी करणार काहीच नाही आणि मला पैसे मिळणार ही संकल्पनाच डायजेस्ट होत नाही. किंवा मी काहीतरी करणार आहे आणि मला लगेच काही मिळणार नाहीये, कारण का मला महिन्याच्या महिन्याला पगार घ्यायची सवय आहे, इथे मी करत जाणार आहे, मला पटकन काही मिळणारच नाहीये.
किंवा मी इन्व्हेस्ट केलेली रक्कम माझ्या इन्व्हेस्ट केलेल्या रकमेच्या पण खालती बघायची आहे, त्याच्यापेक्षा मी नुसतेच ठेवून देईन, मी काहीच करणार नाही. हा विचार का येतो मनात किंवा हे का वाटतं? कारण आपल्या मनात संचित कर्माची टेस्ट डेव्हलप झालेली नसते. जर आपल्याला नीट गुंतवणुकीचं गणित उलगडून घ्यायचं असेल तर संचित कर्म कळणं हे गरजेचं आहे.